नमस्कार, मी Titeeksha Tawde, म्हणजेच सातव्या मुलीची सातवी मुलगी या तुमच्या आवडत्या मालिकेतील तुमची लाडकी नेत्रा. स्टार मीडियाच्या सर्व प्रेक्षकांचे खूप खूप स्वागत. अ, मालिकेने आता वेगळंच वळण वळण घेतलं आहे, तुम्ही पाहताय. अ, अस्तिका आता या घरामध्ये आली आहे. अस्तिकाचं खरं रूप अजूनपर्यंत नेत्रा आणि इंद्राणीसमोर आलं नाही आहे, पण आता लवकरच तिचं ते खरं रूप नेत्रा आणि इंद्राणीसमोर येणार आहे आणि ऑफकोर्स संपूर्ण घरासमोर येणार आहे. पण त्यानंतर घरचे काय करतील हे बघायला फार मजा येणार आहे. अ, विरोचकाची ताकद दिवसेंदिवस वाढत चालली आहे. आता ती पुढचा नंबर कोणाचा लावायचा ह्याचा विचार करत असताना रुपाली म्हात्रे, अ, नेत्रा आणि अ, इंद्राणीवरती खूप मोठी जबाबदारी आहे की घरातल्या प्रत्येकाला कसं जपून ठेवायचं आणि एका मोठ्या राक्षसापासून या सगळ्यांचा अ, सगळ्यांचं रक्षण करायचं आहे. त्यामुळे त्यांच्यावरती खूप मोठी जबाबदारी आहे. तर ही जबाबदारी पेलत विरोचकाचा नाश करणं आणि पाचव्या पेटीपर्यंत पोहोचणं अशा अनेक गोष्टी त्या अशी त्यांची तारेवरची कसरत सुरू आहे आणि ते पाहताना खूप मजा येणार प्रेक्षकांना.
नक्कीच मजा येते, कारण अ, टॉपला ही सिरियल चालू आहे. तुला कसा रिस्पॉन्स येते?
येस,
कारण प्रत्येक वेळी वेगवेगळ्या प्रेक्षकांना काहीतरी पाहायला मिळतंय.
बरोबर. अ, खरं आहे तुमचं. जसं मला बऱ्याचदा असं वाटतं की प्रेक्षक हे अ, कसं ॲक्सेप्ट करतील, अ, म्हणजे अ, हे फारच अ, स- बऱ्याच गोष्टी जादूई दाखवतो या मालिकेमध्ये आणि सगळेजण खूप कन्व्हिक्शनने करण्याचा प्रयत्न करतात, पण at the end of the day ते प्रेक्षकांना आवडलं पाहिजे हे आमच्या सतत मनात असतं. आणि सतत असं वाटतं की प्रेक्षकांना हे खोटं वाटेल का किंवा हे हास्यास्पद होईल का, ह्याची थट्टा होईल का, बट सरप्रायझिंगली असं काहीही होत नाही. अ, माझा असा अनुभव आहे की प्रेक्षक माझ्याशी, म- मी जेव्हा केव्हा कोणालाही भेटते किंवा अ, अगदी म्हणजे असं रँडमली कोणी जेव्हा भेटायला येतं तेव्हा अ, कोणीही नाव नाही ठेवत पहिली गोष्ट. कारण की अर्थात मालिका जसं तू म्हणाला की अ, सतत पहिल्या किंवा दुसऱ्या क्रमांकावर आहे चॅनलवर, तर ती तीच तीच मोठी दाद आहे प्रेक्षकांची. पण ते आमच्याशी आमच्याच भाषेत बोलतात, जी आम्ही एक क्लिष्ट क्लिष्ट म्हणण्यापेक्षा थोडी हेवी भाषा असते की विरोचकाचा अंत करायला हवा, देवी आई काहीतरी मार्ग काढेल, तर ते आमच्याशी त्याच भाषेत बोलतात की देवी आई कधी मार्ग काढणार आणि विरोचकाचा अंत कधी होणार. तर मला त्या गोष्टीचं फार कौतुक वाटतं की अ, जिथे आपण प्रेक्षकांना कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न करतोय तर प्रेक्षक खरंच कन्व्हिन्स झालेत आणि आपल्याशी त्या विश्वात येऊन बोलतायत. तर मला त्या गोष्टीचं वेळ फारच कौतुक वाटतं आणि मला असं वाटतं की हे पूर्णपणे संपूर्ण टीमचं श्रेय आहे. अ, अगदी आमचे दिग्दर्शक आहेत, अ, लेखक आहेत, अ, सगळ्यांनी मिळून ज्या प्रकारे कथानक अ, वळवलं आहे प्रत्येक टप्प्याला, आणि त्याचमुळे आत्ता पहिल्या एपिसोडपासून जर प्रेक्षक अजूनही अ, न चुकता मालिका बघतो. एक कॉम्प्लिमेंट नेहमी मिळते ती म्हणजे की आम्ही अ, उद्याचा एपिसोड पण आजच बघतो, कारण की हेच आणि आम्हाला हवं असतं कायम की इतकं प्रेक्षकाला प्रेक्षकाची उत्कंठा इतकी ताणली जावी की पुढे काय होणार ते मला आज कळल्याशिवाय मी झोपणार नाही, असं हो व्हायलाच हवं. साडेदहाचा स्लॉट असल्यामुळे आधी असं वाटायचं की एवढ्या उशिरा प्रेक्षक पाहतील का, पण प्रेक्षक पाहतात, त्यानंतर अजून अर्धा तास जागून ते पुढचाही भाग पाहतात आणि मग झोपतात. तर हे खरंच माझ्यासाठी फार काय बरं म्हणतात, म्हणजे मी खरंच नशीबवान आहे की अशा इतक्या सुंदर कथानकाचा मला भाग व्हायला मिळाला आहे.
नक्कीच. अ, तितिक्षा, आता तू सांगितलंस की जादुई वगैरे हे ते अ, दाखवलं जात आहे, सो लोकांना ते आवडतंच आहे, पण तुम्हाला शूट करताना ती किती गंमत वाटते, कारण ते कसं होतं की शूट वगैरे ते कसं होतं?
राईट. मला आधी जेव्हा मी टी व्हीवर पाहायचं ना असं, तर मला असं वाटायचं की नाही, मला हे नाही जमणार आणि किंवा असं खोटं खोटं कसं करायचं बुवा, असं मला खूप वाटायचं. पण मी स्वतः हॅरी पॉटर आणि गेम ऑफ थ्रोन्स याची खूप मोठी फॅन आहे आणि आता हे करताना मला हे कळतं की हे किती चॅलेंजिंग आहे स्वतः आपल्यासमोर ती गोष्ट नसताना त्यावर रिॲक्ट करणं. फॉर एक्झाम्पल नाग आहे जो व्ही एफ एक्समध्ये क्रिएट होतो, पण त्याचा वा-, त्याचा वा-, त्याची वातावरण निर्मिती सेटवरती अशा प्रकारे होते की जर मी घाबरले किंवा आम्ही आर्टिस्ट घाबरलो तर प्रेक्षकांपर्यंत ती भीती पोहोचेल. त्यामुळे समोर काहीही नसताना आम्हाला ते रिॲक्ट करणं जे असतं ते माझं एक प्रकारचं वर्कशॉप सुरू आहे आणि ते करताना खूप मजा येते, कारण हे इतकं जादुई जे मला इमॅजिन करावं लागतंय सतत, एक दुसरं विश्व जे काही मला इमॅजिन करावं लागतंय आणि तसं वागावं लागतंय, हे फायनली जेव्हा मी टी व्हीवर पाहते, कारण करताना मी पार्ट्समध्ये करत असते की संकेत आला, पण जेव्हा मी टी व्हीवर पाहते की काय संकेत दाखवला आहे आणि मी त्यापर्यंत कशी पोहोचले, तर तो फ्लो बघायला मला खूप आवडतं. आणि मला असं वाटतं की प्रत्येकाने, प्रत्येकाला असं एक ॲक्टर म्हणून संधी कायम मिळावी असं काहीतरी करण्याची, जे ह्या जगाच्या या विश्वाच्या पलीकडचं आहे. आणि जसं मी मगाशी म्हणाले की मी खरंच नशिबाने की अशा कथानकाचा मला भाग व्हायला मिळालं.
नक्कीच, कारण प्रेक्षकांनाही वाटतं की ही कथा पुढे काय घडणार हे सस्पेन्स असतोच प्रत्येक वेळी, आणि तुम्हालाही असेल की अ, पुढे स्क्रिप्ट काय येणार आहे, कसं असणार आहे, कोण नवीन अजून जॉईन होणार आहेत.
राईट.
सो जेव्हा तुला असं समजतं की आता हे नवीन जॉईन होणार आहे किंवा नवीन हे ट्रॅक चालू होणार आहे, असं असं तुझी रिॲक्शन कशी असते की काय आहे?
मी खूप जास्त एक्सायटेड असते. अ, आमच्याकडे, अ, बऱ्या म्हणजे बऱ्यापैकी लवकर, अ, प्रत्येक स्टोरी लॉक होते. जवळपास महिनाभर आधी आमच्यापर्यंत पोहोचलेलं असतं की नवीन कॅरेक्टर येणार आहे. आणि ओव्हरऑलच ह्या पूर्ण सिरियलची कास्ट इतकी स्ट्रॉंग आहे फ्रॉम डे वन. म्हणजे ऐश्वर्या नारकर, राहुल मेहेंदळे, अ, जयंत घाटे आणि सगळेच, रजनी वेलणकर, अमृता रावराणे, अ, प्रशांत केणी, अजिंक्य, सगळेजण इतकी इत-, इतकी स्ट्रॉंग टीम आहे इन टर्म्स ऑफ परफॉर्मन्सेस की, अ, आम्हाला आम्ही एक्सायटेड असतो की आत्ता हे परफॉर्मन्स आणि हे ओव्हरऑल कथानक एनहॅन्स करायला कोणीतरी येणार आहे. जसं श्वेताच्या बाबतीत घडलं, ती इतकी एक्स्ट्रॉर्डिनरी परफॉर्मर आहे.
की तिच्या येण्याने मालिके मालिका एक लेवल वर गेली आणि आता तसंच सुरुचीच्या बाबतीत सुद्धा होतंय. अ, सुरुचीला आधीच खूप प्रेम मिळतंय प्रेक्षकांकडनं, म्हणजे खूप वर्षांपासूनचं तिचं स्वतःचं फॅन फॉलोईंग आहे आणि आता इथे ती काहीतरी वेगळं करते तर प्रेक्षकांना अर्थातच खूपच उत्सुकता आहे बघाय त्यांना बघायचं आहे की अ, सुरुची हा रोल, एक निगेटिव्ह रोल कसा करेल आणि ती तो एन्जॉय करते हे स्क्रीनवर दिसतं, कारण ती इतकं सुंदर ते परफॉर्म करते. आणि अर्थात तिचा रोल हा बिलकुल सोपा नाही आहे. एक नाग असं म्हणजे एक नाग असलेली अ, काय बरं म्हणू आपण, एक एंटिटी आहे जी कधीतरी मनुष्य असते आणि कधीतरी नाग असते, असं काहीतरी इमॅजिन करून प्ले करणं हे फार अवघड आहे. आणि मला असं वाटतं लेखक सतत असं काहीतरी विचार करत असतात म्हणून आम्हाला दरवेळेला काहीतरी नवीन एक अ, काय बरं म्हणतात, एक असा ट्रिगर मिळतो की वा what next वाला. आणि तसंच अर्थात प्रत्येक एंट्रीच्या वेळेला होतं आणि we always look forward to की आत्ता नेक्स्ट काय ही व्यक्ती घरात येऊन काय आता वेगळं करणार आहे. सो दरवेळेला धमाका झालाय जेव्हा केव्हा एक नवीन एंट्री झाली आणि या वेळेला सुद्धा होतोय.
नक्कीच अ, नवनवीन ट्रॅक आल्यावरती प्रेक्षकांनाही आवडतं, पण स्पेशली मला तितीक्षाला विचारायला आवडेल की एवढे सगळे ट्रॅक आणि एवढं सगळं रिव्हील होतंय, तर त्याच्यातला तुला सगळ्यात आवडलेला ट्रॅक कुठला होता?
मला आवडलेला ट्रॅक, मला ह्या मालिकेमुळे ना बरेच ॲक्शन्स सिक्वेन्सेस करायला मिळाले आहेत, कारण मी लोकांचा सतत जीव वाचवत असते. सो व्हेरी फर्स्ट जो पहिला माझा स्टंट होता तो होता की एका डोहामध्ये उडी मारून माझ्या मैत्रिणीचा मी जीव वाचवते, असा पहिला मला संकेत आला होता. आणि तेव्हा वावोशी नावाचं एक गाव आहे खोपोलीजवळ, जिथे आम्ही तो शूट केला होता. तिथे खरंच एक डोह होता, तिथे उडी मारून मला करायचं होतं. सो ते रिअल लोकेशन्सवरती मला शूट करायला खूप आवडतं आणि because तो माझा पहिला होता आणि त्यामध्ये अंडर वॉटर स्विमिंग आणि असं सगळं होतं जे युजली करायला मिळत नाही मालिकेमध्ये आणि मुलींना एस्पेशली करायला मिळत नाही की तुम्ही डाईव्ह करताय आणि कोणाचा तरी जीव वाचवताय. सो तो कायम माझ्या स्मरणात राहील, कारण की मला ते करताना फार जास्त मजा आली होती.
नक्कीच सस्पेन्स ट्रॅक तर चालूच असतात, पण अ, आता व्हॅलेंटाईन जवळ आलेला आहे, सो या स्टोरीमध्ये काही व्हॅलेंटाईन स्पेशल घडणार आहे किंवा काही?
<laughs> कधीच अ, तुम्ही पाहिलं असेल सातव्या मुलीची सातवी मुलगी या मालिकेमध्ये कुठलाही सण साजरा होत नाही, कारण अ, ही मालिका हा जॉनरच वेगळा आहे. अ, कारण आणि त्या व्यतिरिक्त त्या अ, कथानकाला धक्का पोहोचेल असं कधीही या मालिकेमध्ये काही घडलेलं नाही आहे. फार विचारपूर्वक या गोष्टी घडण्यात घडवण्यात आल्या आहेत, त्यामुळे अ, ही एक कुठलीही रोमॅन्टिक स्टोरी नाही, त्यामुळे असं काही व्हॅलेंटाईन्स डे लोकांना पाहायला मिळणार नाही असं. सॉरी.
खूप चांगला चालू आहे. बिहाइंड कॅमेरा तुमची मजा मस्ती कशी चालू असते? कारण जरी सिरियस ट्रॅक असेल किंवा काही सस्पेन्स असतील, बिहाइंड कॅमेरा तुम्ही सगळे कलाकार कसे असता?
ॲक्च्युली सिरियल ओव्हरऑल इतकी अ, काय बरं म्हणतं, स्ट्रेसफुल, थोडं थ्रिलिंग, अ, सगळ्यां म्हणजे सतत कोणाच्या तरी जीवासाठी आम्ही घाबरलोय अशी असते. खूप टेन्शनवाली सिरियल आहे, त्यामुळे अर्थात आम्ही ऑफ स्क्रीन खूप धमाल करतो, कारण त्याशिवाय पर्याय नाही. अ, जर आम्ही असे आनंदी नाही राहिलो तर तिथे मग अ, आमचा स्ट्रेस आणि तो सगळा तिथे रिफ्लेक्ट होईल. अ, आम्ही खूप मजा करतो. अ, तुम्ही आमच्या रील्स पाहत असाल तर अ, अर्थात ऐश्वर्याताई म्हणू नका किंवा अ, आता सगळेच अमृता, श्वेता, अ, फाल्गुनी, आपली सगळेजण आम्ही खूप जास्त धमाल करतो. आणि तेवढंच नाही तर ओव्हरऑल सेटवर सुद्धा आमचे डिरेक्टर आहेत. नेहमी नेहमी असं आमचं जरा खेळीमेळीचंच वातावरण असतं, जोक्स चालू असतात, कारण की आम्हाला लगेच खूप सिरियस मोडवरती जायचं असतं. तर दिवसभर आम्ही सिरियसली बसलो तर ते काय बरं म्हणतात, ते पंधरा तास आम्ही सेटवर असतो, ते सगळेच अवघड होऊन जातील. सो असं कधीच नसतं आमच्या सेटवर. सतत हसणं, खेळणं, अ, अगदी. आणि लाईटची जी टीम आहे किंवा सेटिंगची जी टीम आहे ती सुरुवातीपासून हीच टीम आहे, त्यामुळे सगळ्यांशी मैत्री आहे. अ, सकाळी आल्यानंतर एक अशी एनर्जी जाणवते ह्या सेटवरती. सगळेजण खूप आनंदी असतात इथे काम करताना. काही काही सिक्वेन्सेस असे असतात जे बघण्यासाठी गर्दी जमते की हे काय करतायत बघायला. तर ओव्हरऑल खूप पॉझिटिव्ह एनर्जी आहे या सेटवर आणि आम्ही खूप धमाल करतो. अ, चिडवाचिडवी म्हणू नका, मस्ती म्हणू नका, लोकांच्या फंबलवरती हसणं म्हणू नका. मी, ऐश्वर्याताई, आम्ही खूप हसतो सीन करताना. बऱ्याचदा सीन थांबवावे लागतात कारण आम्हाला कंट्रोल होत नाही हसणं. अ, आता नुकतंच अजिंक्यचं लग्न झालं, त्यामुळे खूप छान माहोल होता सेटवरती, सगळेजण खूप आनंदी होते. सो एकमेकांच्या अशा आनंदात सहभागी होणारी अशी ही टीम आहे आणि त्यामुळे आम्हाला खूप मजा येते ते शूट करायला.
अ, श्वेतान, तुझे फोटो आणि व्हिडिओज बऱ्यापैकी व्हायरल होत असतात सोशल मीडियावरती. तुला कसा रिस्पॉन्स येतो आणि काय म्हणजे की दोघी बहिणी आहेत वगैरे असं तसं बऱ्यापैकी बोललं जातं?
ही माझी पहिलीच वेळ आहे श्वेताबरोबर काम करण्याची. आणि अ, आम्ही सुरुवातीला राहुल दादाला खूप चिडवायचो की आता झाला, आता बायको सेटवर आली, आता तू काही अ, आता म्हणजे तू बस घाबरून कोपऱ्यात बसशील वगैरे वगैरे. सो पण त्या तो एक दिवस होते आणि आता आम्ही इतकी मजा करतो, मी, श्वेता, आम्ही जेव्हा आमचे सीन असतात दिवस दिवसभर कधीतरी फक्त आम्ही दोघी असतो, पण आम्ही ज्या स्पीडने काम करतो आणि अम, इतकं ते म्हणतात ना एक असं जेल होतो आपण एखाद्या ॲक्टर बरोबर, तर अ, तसं काहीसं झालंय श्वेताबरोबर. आणि आमची अशी एक गंमत आहे की आम्ही एकदा आमचे डिरेक्टर डिरेक्टर सरांचं लक्ष नसताना त्यांच्याबरोबर फोटो काढला होता आणि त्याला फार लोकांना म्हणजे लोकांना फार मजा वाटली होती ते बघताना की अरे कसं डिरेक्टरचं लक्ष नसताना तुम्ही सेल्फी काढला. आणि त्यानंतर जवळपास मला वाटतं आतापर्यंत आम्ही शंभर तसे सेल्फी काढले असतील आणि लोक वाट पाहतात की अहो तुम्ही आज सेल्फी नाही टाकला तुमच्या सरांबरोबरचा, असं वगैरे होतं. सो that's very sweet की आपल्या एकदा छोट्या छोट्या मोमेंट्समध्ये जेव्हा प्रेक्षक सुद्धा सहभागी होतात आणि ते सुद्धा तेवढेच एक्सायटेड असतात की अरे तुम्ही आज टाकला नाही.
सो ओव्हरऑल एक सेटवरतीच एक काय बरं म्हणतात, मी जसं म्हटलं की श्वेता आल्यानंतर एक मालिकेत धमाका झालाय, तसंच आमच्या सेटवरती सुद्धा एक नवीन ऊर्जा आली आहे ती आल्यानंतर.
नक्कीच लोकांना, प्रेक्षकांनाही पाहायला आवडते आणि thank you so much आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल. जाता जाता प्रेक्षकांना काय सांगशील?
Thank you. मी हेच सांगेन की तुम्ही आजवर मालिकेला भरभरून प्रेम दिलं आहे आणि त्यामुळेच मालिका इतकं छान करते आहे. सतत तुम्ही भरभरून अ, प्रतिसाद देता आणि त्यामुळे आमच्या लेखकांना आणि आमच्या दिग्दर्शकांना एवढी अ, काय बरं म्हणतात मोटिवेट होतात ते आणि ते अजून काहीतरी छान विचार करून लिहितात आणि तुमच्यापर्यंत आणत असतात. आम्ही फक्त माध्यम आहोत. तर तुम्ही असंच प्रेम करत राहा. आम्हाला तुमच्यापर्यंत ही कथा पोहोचवायला खूप मजा येते आणि आम्ही खूप मनापासून हे सगळं करतोय. सो तुम्ही प्लीज असंच एन्जॉय करा आणि तुम्ही ज्या पद्धतीने तुमचं प्रेम आमच्यापर्यंत पोहोचवताय ते खूप गरजेचं आहे. सोशल मीडियाद्वारे असू दे किंवा तुम्ही प्रत्यक्ष भेटल्यानंतर जितकं भरभरून बोलता ते सगळं बऱ्याचदा रिप्लाय करणं शक्य होत नाही, पण ते सगळं मी वाचते आहे, आमची पूर्ण टीम वाचते आणि ते खरंच आमच्यासाठी मॅटर करतं. सो प्लीज तुमचे तुम्हाला जे काही म- तुमची मतं आहेत मालिकेबद्दल ते आमच्यापर्यंत पोहोचवा आणि अं, अशीच मालिका पाहत राहा, असंच प्रेम देत राहा. Thank you so much.